कोलकाता इथल्या सरकारी रुग्णालयात डॉक्टर तरुणीवर झालेला अत्याचार आणि हत्येप्रकरणी जलद न्याय मिळावा यासाठी पंतप्रधानांनी हस्तक्षेप करावा अशी मागणी I M A अर्थात भारतीय वैद्यकीय संघटनेनं इंडियन मेडिकल असोसिएशननं केली आहे. या प्रकरणी न्यायाची आणि डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी कठोर कायद्याची मागणी करणारं पत्र भारतीय वैद्यकीय संघटनेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहिलंय. सगळ्या रुग्णालयांचे सुरक्षा नियम हे विमानतळाप्रमाणे असावेत अशी मागणी देखील या पत्रात करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पीडितेच्या कुटुंबियांना योग्य ती आर्थिक मदत करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. या घटनेतल्या पीडितेला न्याय मिळावा यासाठी देशातल्या विविध राज्यांमधल्या डॉक्टरांनी चोवीस तासांचा संप पुकारला होता. राज्यातही या संपाच्या पार्श्वभूमीवर विविध जिल्ह्यांमध्ये निदर्शनं करण्यात आली. दरम्यान, या घटनेच्या निषेधार्थ झालेल्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर ज्या रुग्णालयात ही घटना घडली त्या आरजी कार रुग्णालयाच्या परिसरात येत्या सात दिवसात कोणतंही आंदोलन, सभा आणि रॅलीला परवानगी दिली जाणार नाही असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. या परिसरात नागरी सुरक्षा संहितेनुसार कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आला आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कोलकात्यात आज होणारा ड्युरँड चषक फुटबॉल सामना देखील रद्द करण्यात आला आहे.